एवढं कसं काय परफेक्ट आहे मायाला? मूर्ती असल्यासारखंच वाटते नाही का?
एवढं नाही पण हाय हाय.
500 रुपये पण काही फार नाही आप्या.
हा, भाऊच्या तर कपाळातच जातील.
आणि फोटो आपला नको, दत्ता जाऊ दे काय. हा
ए ए फोटो जाऊ दे ना असा, मगच नाव हिंना नेता म्हणून.
हा आप्पासाहेब, पैसा, बाई, सत्ता, डेंजर, एकदम डेंजर, सुटतच नाही. शिक्षक म्हणून सांगणं आपलं काम आहे. विद्यार्थी कोणी असो.
बोल अडेन्स. अरे नाही, जरा डिस्कशन करायचं होतं. तुला बोललो नव्हतं का महासंग्रामचं ते पोरं म्हणतात की डन करा म्हणून. बर. ए मेसेज टाक त्याला, डन म्हणाव त्याला.
महासंग्राम, महासंग्राम मी इथून सांगतो, ॲज अ फ्रेंड म्हणून, ॲज अ फ्रेंड म्हणून फक्त लय मोठं काम झालंय. हा, मनापासून thank you.
अरे नाही.
अरे एकदम ओके काम झालंय.
अरे काम आपलं ते, काम आपलं ते.
हा, पर दणका सोडला असणार या आमदार साहेबांपर्यंत बातमी गेली असणार आहे, मी तुला सांगतो.
आईला पण ते काय म्हणतील कोणाला डावराव?
काय म्हणणार आहे, काय म्हणणार आहे ते? अहो ते खुश होणार. काय असतं आप्पा, बरं का, ह्या राजकारण्यांना कार्यक्रम लागतो, कार्यक्रम असतो यांच्याकडं. आपण त्यांना कार्यक्रम द्यायचा, ते आपल्याला पाठबळ देतात. आपण असा कार्यक्रम द्यायचा की महिला, बालक, युवक सगळे एकत्र आले पाहिजे. काय सरदार?
दिलाच पाहिजे कार्यक्रम, दिलाच पाहिजे. आमचे आप्पासाहेब देऊ शकतात. महासंग्राम खोटं बोलतोय का मी?
नाही आपा, बरं का, तुला खरं सांगतो, तुझ्यात खरंच नेतृत्व गुण आहे.
आता तोंडावर म्हणून नाही, पर भाऊपेक्षा तुझ्यात जास्ती नेतृत्व गुण आहे.
लाख बोलले, लाख बोलले पत्रकार. अहो पण काका इथं पुतण्याची सारखी ठासत बसल्यावर पुतण्यानं काय करायचं काय? हा, दारू पिलं म्हणून बोलत नाही, दारू पिलं म्हणून बोलत नाही. पण महाराष्ट्राला मोठं आहे त्याचं भाऊबंदकीचं. पण राघोबा पेशव्यापासून आत्तापर्यंत अहो नारायणराव पेशव्याचा मर्डर झाला इथं.
Good point Sardar, good point.
माझ्या डोक्याची कल्पना आहे. बघ बघा म्हणजे कशी वाटते ती, आत्ताच सुचली. आता गावामध्ये अनायसे दत्तगुरु दिसलेच, आपण आणले का ते स्वतः झाले ते. आता काय, एक फर्स्ट क्लास मंदिर बांधून टाका तिकडं, प्रत्यक्ष दणका उडून जाऊ दे ना. अरे कळू दे ना आमदारांना हिरो कोण आहे, साईड हिरो कोण आहे ते.
कळलंच पाहिजे कोण बच्चन कोण आणि कळलं पाहिजे.
झोप लागते का?
मग ठीक आहे.
पुन्हा दिसले होते.
कोण?
दत्त दत्त.
नाही, एकदाच त्या दिवशी दिसले.
ग्रामीण भागातली स्त्री शिकली तर फार फरक पडेल. स्त्री सगळ्या संस्कृतीचा डोलारा सांभाळून असते, तिला शिकवलं पाहिजे.
अहो अण्णा, दोन्ही पोरींना इंग्रजीसाठी बोर्डिंग स्कूलमध्ये घालणाऱ्या माणसाला हे सांगण्याची काही गरज आहे का?
<laughs> हो हो हो. हां, आले का? बसा बसा मित्रांनो. या.
काय रे, हा? कुणी छापाय सांगितलं हे? हा, तुरे फुटायला लागले वय रे तुला. तरुणांचे नेते देऊळ बांधणार म्हणे.
नाही नाही भाऊ भाऊ, कसं आहे बरं का, हे श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये फार कमी अंतर आहे. लोक उगाच पराचा कावळा करतात. काय नक्की दिसलं कोणाला काही माहिती आहे का आपल्याला?
नाही, आपण विचारू ना, विचारू ना आपण. ए केशा, इकडे. डिकाचा लाडू खाऊन चिकट लागा तिथं. इकडे.
नाही भाऊ, मी काय म्हणतो, आपण उद्या बांधासाठी जे श्रमदान करणार आहोत हां, ते अगोदर ठरवूया.
काय ह्याचे श्रमदान हो? उगा कशाला जमिनीला त्रास जाता? आता आमच्या दत्तामध्ये भावना आहे का? ॲज अ माणूस म्हणून आमच्या भावनांना काय किंमतच नाही का?
या या सरपंच या. या
या.
काय सरपंच, काय म्हणणं आहे तुमचं? काय हे खरं आहे का दिसलेलं?
आ, आ, नाही, काही लोकांचं म्हणणं असं कानावर आलं होतं, पण आपल्याला असं काही म्हणता येत नाही ना.
हा?
त्यातून तुमचं आणि अण्णांचं जसं म्हणणं पडेल तसं तसं करावं.
हं.
अहो ॲज ए सरपंच डायरेक्ट बोला ना तुम्ही, इथं बदल व्हायला नको वय.
ए दिन्या, मुस्काट फोडीन. वाटत ते बोलतो का? मी गप्प बसतो म्हणून.
नाही नाही भाऊ, भाऊ सबूर सबूर.
ए चल आमड्या.
अरे अहो भाऊ, अरे मित्रांनो, आप्पा.
अण्णा, या प्रकरणाचा बंदोबस्त करायला पाहिजे.
Hop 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 hop. ए जाऊ दे. काय म्हणते युवा शक्ती, काय चाललंय? नुसते बसून राहू नका.
अरे महासंग्राम, आपली SMS idea लय बेत झाली.
हा
अरे समजा गावात SMS.
वा वा, गुड गुड. पण मलाच पाच आले तर आपापसात नुसते पाठवू नका. काय?
ए महासंग्राम, पण अजून असा दणका उडला पाहिजे रे.
हा उडणार, दणका उडणार. मी एक एक स्टोरी अशा लीक करत चाललोय, नेट लागत राहायला पाहिजे.
ए महासंग्राम, ऍडियन्सची काय आयडिया आहे?
हा हा,
तो म्हणतो की सेलिब्रिटीज नाचू एक, सेलिब्रिटीचा दान काही वेगळाच असतो.
वा क्या बात आहे. कोण म्हणतं ग्रामीण युवकाचं डोकं चालत नाही त्या मायला.
आप्या, ए आप्या, अरे 50 पुस्तक गेली, 50 पोरांना म्हणलं बाडव्या पासच करत नाही.
हा. कशी आता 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 मेन स्टोरी झाली पाहिजे, देवाच्या प्रचितीची स्टोरी. काय पण म्हणजे म्हणजे वटलेल्या झाडाला आंबा आला, नाही तर मोगऱ्याच्या झाडाला गुलाब आला, नाही तर एखादी बाई गरोदर राहिली अचानक.
हा तशी स्टोरी आहे ना आपल्याकडे मग.
काय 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 कुठली? हा
म्हणजे आमची ही
हा हा
दिवस गेलेत नाही हिला.
अचानक. अरे माझ्या वाघा, अरे देवाचं काम असंच असतंय, याला म्हणतात प्रचिती. You think positively, everything will think positively.
A audience, घे तिला, तिला म्हणावं ये.
हा मॅडम, आम्हीच बोलतोय. हा मग welcome ना, welcome.